मला वाटेल त्या आकारात टाकणार आहे, काही फरक पडत नाही कसंही टाकलं तरी. दोरा दिसलाय ना सगळ्यांना? हं? आता बघा, एक पुस्तक दे बरं बेटा, उघड उघड पुस्तक. हा बघा, लक्ष द्या सगळ्यांनी. मी हा कागद मुद्दाम पुस्तकात ठेवते आहे. आणि आता हा दोरा हवा तसा टाकते आहे. बघा तुम्हाला दिसेल, मी दाखवते. दिसला कसा टाकलाय? दिसला सगळ्यांना? हा, आता लक्ष द्या, मी काय करणार, हे बंद करून टाकते. बघा, केलं बंद. हा, आणि दाबते आहे त्याला. आता लक्ष द्यायचं आहे सगळ्यांनी.
ओय, तू खाली बस ना बाई.
बघ, दिसलं डिझाईन? हा, आता काय करायचं, तुम्ही असं वेगवेगळे आकार कसेही टाका, खूप छान तयार होते. आणि काय थोड्या वेळाने काय करायचं, ते वाळलं की पेन्सिलने वगैरे त्याला डार्क करून घ्यायचं. आलंय लक्षात? हा, याला काय म्हणतात, thread painting. जसं तुम्हाला ते अंगठ्याचं सांगितलं ना मॅमने, तसं हे कशाचं आहे, थ्रेड. थ्रेड म्हणजे दोरा, दोऱ्याने.